नाना पाटील विद्यालयात आज आपण पाहू शकता की गणपती अ, बनवणे कार्यशाळा आयोजित केली आहे. तर अतिशय छान पद्धतीने विद्यार्थी गणपती बनवताना आपल्याला दिसत आहेत की इथं मातीचा गणपती जरा फिरवतो, इकडं असा फिरव सरळ. अतिशय छान पद्धतीनं हा गणपती सुरेख असा बनवलेला आहे. या कार्यशाळेसाठी श्री माळी पी जे कला शिक्षक यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. या विद्यालयात जे प्रथम क्रा-, तीन क्रमांक येणार आहेत त्यांना, अ, अभय कला व क्रीडा गणेशोत्सव मंडळ नागठाणे यांच्याकडून सन्मान चिन्ह म्हणून ट्रॉफी म्हणून देण्यात येणार आहे. तर अतिशय सुरेख अशी ही कार्यशाळा आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहूया आपण.
व्यापुनी कणकण विराट विश्वरूपधारी तू, व्यापुनी कणकण विराट विश्वरूपधारी तू, भवतारक अंगारक अटळ विघ्नहारी तू. हे विशिरी वरद हस्त हे गण गणनायका, हे विशिरी वरद हस्त हे गण गणनायका, विलय करी विपदाचा, विलय करी विपदाचा मोरया विनायका, विलय करी विपदाचा मोरया.
सद्बुद्धी सद्विवेक सन्मतीचा स्वामी तू. सद्बुद्धी सद्विवेक सन्मतीचा स्वामी तू. अणुरेणुत मनवेणुत प्रकट सकल धामी तू. सृजनाचा बीजांकुर सकल सिद्धिदायी तू. सकल सिद्धिदायी तू. सृजनाचा बीजांकुर सकल सिद्धिदायी तू. कालाच्या आदियंती सृष्टीच्या प्रवाही तू.
देई अभय करुणामय मंगल वरदायका, देई अभय करुणामय मंगल वरदायका, विलय करी विपदाचा मोरया विनायका, विलय करी विपदाचा मोरया विनायका.
गणाधीशा गुणाधीशा शुभंकरा शुभानना. गणाधीशा गुणाधीशा शुभंकरा शुभानना. हे रंबा गौरी सुता, गंगणा नमो नमः, गंगणा नमो नमः, गंगणा नमो नमः.